या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. कृतज्ञतेचा अर्थ जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण आनंदी जीवन जगूच शकत नाही, आयुष्याला न्याय देऊ शकणार नाही. आपल्यासाठी इतरांनी काय केलं याचं स्मरण ठेवणं म्हणजेच कृतज्ञता. जन्मदाते आई-वडील, जन्मभूमी आणि राष्ट्र यांनी आपल्यावर केलेले उपकार विसरू नका, त्यांच्याप्रती कृतज्ञता बाळगा असं मनोगत प्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते वसंत हंकारे यांनी व्यक्त केलाय. ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव व शिवस्मारक समिती वारुळवाडी यांच्या वतीनं गुरुवर्य रापसबनीस विद्यामंदिरात आयोजित व्याख्यानाच्या कार्यक्रमात वसंत हंकारे बोलत होते. या प्रसंगी ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर, गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे, आयुष मंत्रालयाचे अधिकारी साहेबराव मेंगडे, आंतरराष्ट्रीय खेळाडू हरिश्चंद्र थोरात, पोपट थोरात, मुख्याध्यापिका अनुराधा पुराणिक, उपप्राचार्य हनुमंत काळे, उपमुख्याध्यापक सतीश तव्वर, शिवस्मारक समितीचे धनेश वारुळे, अमोल कोळसे, सूरज दुधाळ, रामचंद्र भोई आदी मान्यवरांसहित विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळांच्या भिंतीतून समाजाला फक्त डॉक्टर्स, इंजिनियर्स मिळत नाही, तर चारित्र्य संपन्न माणसं मिळतात. चारित्र्य संपन्न माणसाची निर्मिती शाळेत होत असते. अहोरात्र राबणाऱ्या आपल्या बापाला विसरू नका. समाजात बापाला ताठ मानेनं जगता येईल असं कर्तृत्व करा. अनाथ लेकरांना आई बापाचं महत्त्व विचारा. ज्यांच्या मागे आई वडिलांचं छत्र उभं आहे ते नशीबवान आहेत. अहोरात्र आपली काळजी वाहणाऱ्या आणि आपल्यासाठी देह झिजवणाऱ्या आईवडिलांना विसरू नका. तरुणांनी व्यसनाच्या आहारी जाऊ नका. सिगारेट, तंबाखू, मोबाईलची संगत करू नका. मुलींनी चारित्र्य संपन्न राहा. कुसंगतीनं आपलं आयुष्य बर्बाद करू नका. तारुण्याच्या उंबरठ्यावर निर्णय घ्यायला चुकू नका. मुलींच्या चुकीच्या निर्णयानं बापाला शर्मेनं समाजात रोज मरावं लागतं. बापाची काळजी घ्या.
असंही आवाहन वसंत हंकारे यांनी केलंय. आई वडिलांची महती सांगत असताना हंकारे यांनी श्रोत्यांना अक्षरशः रडवलंय. कार्यक्रमाला सुमारे चार हजार विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर यांचंही भाषण झालं. शिवस्मारक समितीच्या तरुणांनी एकत्र येऊन आयोजित केलेल्या या सुंदर उपक्रमाबद्दल मान्यवरांच्या हस्ते सर्व समिती सदस्यांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपप्राचार्य हनुमंत काळे यांनी केलंय. पाहुण्यांचा परिचय उपमुख्याध्यापक सतीश तव्वर यांनी सांगितलाय. सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश शेटे यांनी केलंय, तर आभार मेहबूब काझी यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.